जय शिवराय मित्रांनो, काल झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात मोठी योजना म्हणजे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे मित्रांनो. आणि त्याच्याच बाबत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. आणि मित्रांनो, त्याच्यावर एक शासन निर्णयही काढण्यात आलेला आहे. आता त्यासाठी काय पात्रता असणार आहे, कशा प्रकारे अर्ज करायचा आहे, कुठे अर्ज करायचा आहे, काय कागदपत्रे लागतील, कोण पात्र असतील, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूयात व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक 28 जून 2024 रोजी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो, महिलांचे आरोग्य व पोषण यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहेत. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचा प्रस्तावित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, इथं शासन निर्णय बघू शकता. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता योजनेचा उद्देश काय, तर योजनेचा उद्देश इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयी सुख सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मिती करण्यास चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाची स्थिती सुधारणे. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो, योजनेचे स्वरूप काय, तर पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर त्यांच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. आता योजनेचे लाभार्थी कोण बघूयात. महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला ह्या योजनेसाठी पात्र असतील. आता योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे तर बघू शकता, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, किमान त्यांच्या वयाची 21 वर्ष पूर्ण व कमाल 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांना हा लाभ दिला जाणार. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आता अपात्र कोण असतील तर अपात्र बघू शकता. राज्यात ज्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे, ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकर करदाता आहेत, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित काम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500पेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल ह्या अपात्र असतील. राज्य कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असेल ते अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत हे अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्त 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, त्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. सदर योजनेच्या पात्र व अपात्रता निष्कर्षामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासनाचे मान्यता कारवाई करण्यात येईल. आता त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो, सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड लागेल, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला लागेल, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायाप्रत म्हणजे पासबुकाची झेरॉक्स लागणार आहे. पासपोर्ट आकाराचा एक फोटो, Ration Card आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र हेही तुम्हाला इथे लागणार आहे. आता याच्या कसा अर्ज करायचा आहे संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचण्यात येणार आहे. तुम्हाला हमीपत्र कुठून मिळणार तेही आपण सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता लाभार्थ्याची निवड कशी होणार ते बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी पात्र अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका असेल, प्रवेशिका असेल, मुख्य सेविका असेल, सेतू सुविधा केंद्र असेल, ग्रामपंचायत असेल, ग्रामसेवक असेल, वार्ड अधिकारी असेल व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करून देण्यात आलेल्या आहेत. आता हा शासन निर्णय, संपूर्ण शासन निर्णय जर तुम्हाला वाचायचा असेल तर मित्रांनो याची संपूर्ण लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथून तुम्ही ते बघू शकता. आता अर्ज प्रक्रिया काय तर बघू शकता, योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेच्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. त्याच्यानंतर बघू शकता, ज्या महिलेने ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याला ऑफलाईन पद्धतीने देण्यात आलेली आहे. आता वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बालविकास अधिकाऱ्याकडे नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्र नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथावगत पोचपावती दिली जाईल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहावं लागणार आहे. तिथे त्यांना eKYC करून त्यांचा लाईव्ह फोटो हा घेण्यात येणार आहे. आता आवश्यक काय असणार तर कुटुंबांचे पूर्ण ओळखपत्र, Ration Card आणि स्वतःचे आधार कार्ड हे त्यांनी तिथे घेऊन जायचे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येईल. तर आता मित्रांनो, हे अर्ज तुम्हाला कधी करायचे तर 1 जून ते 15 जूनपर्यंत हे अर्ज तुम्ही करू शकता. हा व्हिडिओ कसा आवडला, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी आवडली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून तुमच्या मित्रापर्यंत, महिला भगिनीपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. आता भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट आणि पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.